नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
भारत सरकार आता डिप्लोमॅटिक पद्धतीने पाकिस्तानवर जागतिक पातळीवर दबाव वाढवण्याच्या तयारीत. सर्वपक्षीय शिष्टमंडळ जाहीर. भारताने राबवलेल्या ऑपरेशन सिंदूरचा संदेश जगात पोहोचवण्यासाठी केंद्र सरकारने सर्वपक्षीय शिष्टमंडळ तयार करण्याचा निर्णय घेतला असल्याचे संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी या संदर्भात एक पोस्ट शेअर करत म्हटलं की, सर्वात महत्त्वाच्या क्षणी भारत एकजूट आहे. दहशतवादाच्या विरोधातील आमचा सामायिक संदेश घेऊन 7 सर्वपक्षीय शिष्टमंडळ लवकरच प्रमुख भागीदार राष्ट्रांना भेट देतील. शिष्टमंडळाची जबाबदारी शशी थरूर यांच्याकडे राहणार आहे. त्यांच्या समवेत असणारे खासदार आणि त्यांना दिलेला देश पुढीलप्रमाणे असणार आहे. शशी थरूर, पक्ष काँग्रेस, देश अमेरिका. रविशंकर प्रसाद, पक्ष भाजपा, देश मध्य पूर्व. संजय कुमार झा, पक्ष JDU, देश आग्नेय आशिया. बैजयंत पांडा, पक्ष भाजपा, देश पूर्व युरोप. कनिमोझी करुणानिधी, पक्ष DMK, देश रशिया. सुप्रिया सुळे, पक्ष राष्ट्रवादी SP, देश पश्चिम आशिया. श्रीकांत एकनाथ शिंदे, पक्ष शिवसेना शिंदे गट, देश आफ्रिकन देश. परराष्ट्र मंत्रालय या योजनेत समन्वयकाची भूमिका बजावत असून शिष्टमंडळाचा हा दौरा 22 मेपासून सुरू होण्याची शक्यता आहे. नो मनी फॉर टेरर या धोरणाचा शिष्टमंडळ पाठपुरावा करणार असून दहशतवादी पाकिस्तानला आर्थिक मदत देऊ नये असेही धोरण अवलंबणार आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी संजय खांबेटेंसह तृप्ती भोईर, म्हसळा.